श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. नामस्मरणामध्ये नित्य नवा आनंद, प्रेम, उत्साह येण्यासाठी सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे, भाग क्रमांक 63. म्हातारपणी आता तब्येत बरी राहत नाही तर काय करू? उत्तर, ज्या वयात जे व्हायला पाहिजे ते होत असलं म्हणजे प्रकृती चांगली आहे म्हणायची. या वयात आता ऐकून न येणे, नीट न दिसणे, पाय दुखणे हे व्हायचंच. ते होत असलं म्हणजे प्रकृती चांगली आहे म्हणायची. हे होत आहे त्यार्थी या वयात इतर काही करू नये अशी भगवंताची इच्छा असते. म्हणून कष्ट होतील असं तुम्ही काही करू नये. ज्याला अगदी कमी कष्ट आहेत असं भगवंताचं स्मरणच तुम्ही करावं असं मला वाटतं. म्हातारपणी मन आणि शरीर फार नाजूक बनते. त्यावेळी शरीरसुद्धा बरे राहायला आनंद हे फार मोठे औषध आहे. हसावे, खेळावे, लहान मुलात मिसळावे, थट्टा विनोद करावा, काहीही करावे पण आनंदात राहावे. प्रश्न, महाराज, म्हातारपणी आपली घरात जरुरी आहे किंवा नाही हे कसे समजावे? मुलांनी जसे वागावे अशी आपली अपेक्षा असते तसे आपले आधी घरी वागणे असावे. ज्या चुका, जे प्रमाद आपल्या हातून होतात त्या चुका, तेच प्रमाद मुलांच्याकडून झाल्यास त्याबाबत आपणास बोलण्यास अधिकार पोचत नाही हे ध्यानी आणून गप्प बसावे. आपण काटेकोरपणाने वागत असताना मुलांच्या हिताच्या ज्या गोष्टी असतील त्या कर्तव्य म्हणून त्यांना सांगाव्यात. त्या गोष्टी जोपर्यंत ते ऐकतात तोपर्यंत आपली घरात जरुरी आहे असे समजावे. ज्या दिवशी त्या गोष्टींकडे मुले दुर्लक्ष करून आपल्या मताप्रमाणेच वागतील त्या दिवशी आपली गरज संपली असे समजावे. प्रश्न, मरणाची भीती कशी कमी होईल? उत्तर, मरणाचे स्मरण राहिले म्हणजे पापाचरण आपोआपच कमी होईल. ते कमी झाले की सद्वासना येऊ लागतील व लक्ष थोडे परमार्थाकडे लागेल. ते लागले म्हणजे नाम घेण्याची बुद्धी होईल. नाम घेतले की भगवंताचे प्रेम आपोआप येईल. ते आले म्हणजे त्याचे अनुसंधान राहील आणि अखंड अनुसंधान हीच सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. नामाशिवाय जगणे म्हणजे मेल्यासारखे वाटले पाहिजे. खरे म्हणजे तारुण्य, म्हातारपण ही जितकी सहज व निसर्गक्रमानुसार आहे तितकाच मृत्यू आहे. त्यात काही वाटू देऊ नये. मरणाच्या मागे स्मरणाचा ससेमिरा लावून ठेवावा म्हणजे मरणाची भीती नाहीशी होईल. भगवंताच्या अनुसंधानात जो राहिला त्याने काळावर सत्ता गाजवली. अशा लोकांना मरणाचे भय कुठून असणार? प्रश्न, विस्मरण हा फायदा की तोटा? उत्तर, विस्मरण हे एक अमौलिक वरदानच आहे. गतगोष्टींचा विसर पडला नसता तर वियोग, हानी, अपमान इत्यादींच्या आठवणींच्या दुःखाने माणसाला वेड लागले असते, जीवन असह्य झाले असते. पण मनुष्य प्राणी असा वसतात की विस्मरणाच्या देणगीचा प्रयोग भस्मासुराप्रमाणे भगवंतावरच करून त्याला विसरतो आणि विसरायला पाहिजे त्या गोष्टी पुन्हा पुन्हा उगाळीत राहून आठवणीत ठेवतो. झालेल्या गोष्टी विसरून जाण्यातच खरा आनंद आहे. पण हे विसरणे कृत्रिमपणाने न आणता भगवंताच्या स्मरणात राहिल्याने आले पाहिजे. प्रश्न, मला फार राग येतो, मी काय करू? उत्तर, आपला स्वभाव स्थिर असतो, येत नाही व जात नाही. जे येते व जाते ते आपला स्वभाव नाही. राग येतो व जातो, वासना येते व जाते, द्वेष येतो व जातो, म्हणजे विकार येतात व जातात. ते काही माझा स्वभाव नव्हेत, त्यांच्याहून मी निराळा आहे. म्हणून विकारांना साक्षीपणाने बघायला शिकावे. विकार आला की तो आपल्याला वाहून नेतो, आपण त्याला संपूर्ण सामील होतो. तेथे सावध राहून आपण साक्षीपणा टिकवला तर विकार येतील व जातील, पण त्यांना आपली मदत न मिळाल्याने आपोआप अशक्त होऊन कालांतराने मूर्तवत होतील. ते मरणार नाहीत, पण आपल्याला हवे तेव्हा प्रमाणात वापरता येतील. मग ते राहिले तर बिघडले कुठे? आपण जे जे करतो ते तो भगवंत पाहतो, नव्हे भगवंत आपल्या जवळच आहे. अशा जाणीवेने मनुष्य जर वागू लागला तर त्याचा राग आपोआप कमी झाल्याशिवाय राहणार नाही. रोज स्नान झाल्यावर आपल्या पोटावर गंधाने रामनाम लिहून ठेवा आणि ज्या ज्यावेळी राग येईल त्या त्यावेळी त्या नामाकडे पहा. खरोखर नामात अतिप्रचंड शक्ती आहे. प्रश्न, आपले अंतःकरण कसे असावे? आपले अंतःकरण अतिशय शुद्ध असावे. आपल्या मनाने आपल्याला निश्चयाने असे सांगितले पाहिजे की मी कुणाचाही द्वेष करीत नाही. आपण तर कुणाचा द्वेष मत्सर करू नयेच नये, परंतु दुसरा कोणी आपला द्वेष करीत असेल ही कल्पनासुद्धा आपल्याला येता कामा नये. इतके आपले अंतःकरण शुद्ध आणि सरळ असावे. जेवताना भोवती उदबत्तीचा सुंदर वास आणि तोंडात घास जसा असावा त्याचप्रमाणे साधकाने बाहेर गोड बोलावे आणि आत भगवंताचे गोड नाम घ्यावे. त्याने आत बाहेर गोड असावे. आपण लोण्यासारखे मऊ असावे. कोणालाही कोठेही खुपू नये. आपण हवेसे वाटावे. आपण निस्वार्थी झालो तरच हे साधेल.
प्रश्न, मी जगाला सुधारावे का? सध्या जगाला सुधारण्याचा आणि जगावर उपकार करण्याचा काळ राहिलेला नाही. प्रत्येकाने आपल्याला तेवढे सांभाळावे. जग सुधारण्याच्या नादी आपण लागू नये. त्या कामासाठी लोक जन्माला यावे लागतात. अगदी आपला मुलगा जरी झाला तरी त्याला योग्य सांगून बघावे, पण मी त्याला सुधारीनच हा भ्रम नसावा. आपण सात्विक कृत्ये करतो पण त्यांचा अभिमान बाळगतो. सात्विक कृत्ये चांगली खरी, पण त्यात अभिमान ठेवला तर फार वाईट. एक वेळ वाईट कृत्ये परवडली, केव्हा तरी त्यांचा पश्चाताप होऊन मुक्तता तरी होईल, पण सात्विक कृत्यातला अभिमान कसा निघणार? लोकांनी आपले ऐकावे असे तुम्हाला वाटते, पण अजून क्रोध अनावर आहे, मन ताब्यात नाही, हो ना? मग आधी आपल्या विकारांवर, मनावर छाप बसवा आणि मग लोकांबद्दल विचार करा. स्वतःला आधी सुधारा, म्हणजे कोणीही वाईट दिसणार नाही. आणि असं बघा, थंडीचे दिवस आले तर थंडी कशी जाईल हे बघत बसण्यापेक्षा आपली थंडी दूर करण्याचा प्रयत्न करणेच योग्य आहे. प्रत्येकाने जर असा विचार केला तर जगाला सुधारण्याची गरजच राहणार नाही. प्रश्न, महाराज, अनुसंधान टिकवण्यास मौन आवश्यक आहे, पण प्रपंचामध्ये ते कसे साधावे? उत्तर, प्रपंच असो वा नसो साधकाला मौन आवश्यक आहे. प्रथम स्वतःची स्तुती व इतरांचे दोष याबद्दल बोलण्याचे बंद करावे. या दोन्ही गोष्टी अंगवळणी पडल्या कारणाने नकळत घडून जातात. आपण त्या करतो हे ध्यानातही येत नाही. एवढेच जर जागरूक राहून सांभाळले तर आपले बोलणे 50% कमी होईल. याशिवाय जे बोलावेसे वाटेल ते बोललेच पाहिजे का? न बोलण्याने काही बिघडेल का, असा विचार करावा. त्यामुळे आणखी 40% बोलणे कमी होईल. हा सारा वेळ मग नाम घेण्यासाठी उपयोगी पडेल. उरलेला वेळ जरुरी पुरते बोलण्यात गेला तर मौन भंगेल असे प्रापंचिकाने मानण्याचे कारण नाही. काही माणसे मौन पाळण्यास बोलत नाहीत, पण हावभावाने अथवा लिहिण्याने आपले मनोगत सांगतात. हे काही खरे मौन नव्हे. प्रश्न, कामाने फार दमायला होते तर काय करू? उत्तर, प्रत्यक्ष कामापेक्षा त्याच्या जाणीवेने थकवा जास्त येतो. त्याची जाणीव ठेवू नये आणि कामावरून आल्याबरोबर हातपाय धुवून 15 मिनिटे अगदी शांत बसून नामस्मरण करावे, म्हणजे थकवा ताबडतोब जाईल. 15 मिनिटे अगदी शांत नामस्मरण केल्याने 3 तासांची विश्रांती मिळते.
प्रश्न, महाराज, सिगरेट ओढली तर चालेल का? उत्तर, सिगरेट ओढायचीच झाली तरी जरुरीशिवाय ओढू नये. आणि कशाला ओढावी मला सांगा. खरं त्याचा आणि परमार्थाचा तसा संबंध नाही, पण त्याच्या मागची जी चटक आहे ती भगवंताच्या आड येते. आणि मुख्य म्हणजे व्यसन करताना सुद्धा रामनाम घ्यावे, म्हणजे व्यसनाची उर्मी कमी होते. प्रश्न, महाराज, कोणतेही व्यसन वाईटच असे आपण म्हणता, पण तरीही माणसाने नामाचे व्यसन लावून घेतले पाहिजे असे म्हणता, ते कसे? उत्तर, असे बघा, कोणतेही व्यसन वाईटच, त्या व्यसनाच्या मागे जी चटक आहे ती भगवंताच्या आड येते. पण म्हणून का कोणालाही एखादे व्यसन नाहीच असे होते का? मग आता जर एखादे व्यसन लावून घेणारच असाल तर ज्याचा आपल्याला फायदा होईल असे व्यसनच का बरे लावून न घ्यावे? आणि असे एकमात्र व्यसन जर कोणते असेल तर ते नामाचे आहे. नामस्मरण घडले नाही तर आपला जीव कासावीस झाला पाहिजे. प्रश्न, मोटर घेतली तर हरकत नाही ना? उत्तर, मोटर जरी घेतली तरी पायी चालणाऱ्यांपेक्षा आपण कोणी मोठे आहोत असे समजू नये. आणि कितीही अनुकूलता आली तरी त्यामुळे मी सुखी आहे असे समजू नये. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मोटारीत नामस्मरण असावे, पण नामस्मरणात मोटार येऊ देऊ नये. प्रश्न, जगात एवढी आकर्षणे आहेत, त्यात आपण चुकू नये म्हणून काय करावे? उत्तर, तारुण्य, रूप, पैका आणि बायका अतिघातुक आहेत. अतिशय सावधानता राखावी आणि अनुसंधान सोडू नये. बाहेरून नेहमीसारखं असावं, जग राहतं तसं आपण राहावं. पैका पुष्कळ आहे म्हणून श्रीमंतांसारखं वागायचं हे खरं नाही. जरुरीपुरता लागेल तो पैका आपला म्हणावा, बाकीचा आपला आहे असे समजू नये. दीनवाणे कधी राहू नये, पण जरुरीपेक्षा जास्त राहणं हेही खरे नाही. आपल्या आनंदाच्या आड काही येता कामा नये. आपण आसक्तीच्या मागे फार जायचं नाही असं ठरवलं ना की त्या आसक्तीचा जोर कमी होईल. प्रश्न, जगाच्या मोठेपणाला महत्त्व द्यावे का? उत्तर, जग मोठेपणा देईल पण ते खरे नाही. जग आज चांगले म्हणेल, उद्या वाईट म्हणेल, त्याला किंमत देणे खरे नाही. त्याला किंमत देणे म्हणजे जगाला सत्यत्व देण्यासारखे आहे. सत्यत्व एका परमात्म्याशिवाय कोणालाच नाही. याचा अर्थ विद्वत्ता वगैरे मिळवू नये असा नाही, पण ते तात्पुरते असावे, नाटकासारखे असावे. नाटकात कामच करायचे तर शिपायाचे करण्यापेक्षा राजाचेच करावे. पण नाटक संपल्यानंतर राजाने राजेपणा व शिपायाने शिपाईपणा विसरले पाहिजे. तसेच विद्वत्ता वगैरे सर्व नाटकाप्रमाणे करावे, त्याचा अभिमान राहू देऊ नये. प्रश्न, काय केले असता कर्म करून न केल्यासारखे होईल? 1.
अकर्तेपणाने कर्म करावे. कर्तेपणात दुःख आहे, ते सोडून कर्म करावे. बुद्धी व कर्तृत्व भगवंताचे आहे. त्याने मला शक्ती दिली म्हणून मी कर्म करतो. आपण आरोपी म्हणून कर्म न करता साक्षीदार म्हणून कर्म करावे. 2. फलाची अपेक्षा सोडून कर्म करावे. फळाच्या अपेक्षेत सुखदुःखाचे बंधन आहे. 3. कर्म असे करावे की ते कर्म तेथेच नाहीसे होईल, म्हणजे ते स्मरणात करावे. जसे फणसाचा चीक टाळायला हाताला तेल लावतात, तसे प्रत्येक कर्मात भगवंताचे अनुसंधान ठेवून ते कर्म करावे. जसा सरकारी नोकर वरिष्ठांच्या हुकमाप्रमाणे चालत असल्यामुळे त्याच्यावर वैयक्तिक जबाबदारी येत नाही आणि कर्तेपणाही त्याला शिवत नाही, त्याप्रमाणे गुरुवर श्रद्धा ठेवून त्याच्या आज्ञेत राहावे. लाभ हानी देव जाणे, जबाबदारी गुरुवर आणि तोच साधन करवीत असल्याने कर्तेपणाही त्याच्यावरच असणार. त्याच्याही पुढे म्हणजे जे जे काही हातून घडते ते ते सर्व त्याच्याच इच्छेने आणि सत्तेने घडते अशी दृढ भावना असली म्हणजे कर्तेपणा सोडून अजिबात मोकळे होता येते. असे झाले म्हणजे जे जे आपल्या हातून घडते ती त्याचीच सेवा होते. प्रश्न, आमचे नाव टिकवण्यासाठी आम्ही काय करावे? उत्तर, ज्याला स्वतःचे नाव टिकवावेसे वाटते त्याने स्वतःचे नाव विसरून भगवंताचे नाव घ्यावे व ते नाव टिकवावे. ते टिकवले म्हणजे भगवंत आपल्या नावाच्या पुढे त्याचे नाव घालतो. प्रश्न, सर्वांमध्ये भगवंत पाहावा याचे कारण काय? उत्तर, खरं तर आपल्या स्वतःमध्येही भगवंताचे अस्तित्व आहे, पण आपल्याला त्याची जाणीव नाही. आपले लक्ष सर्वत्र विखुरलेले आहे, ते तेथून काढणे आपल्याला कठीण वाटते. मग अशावेळी जिथे जिथे आपले लक्ष जाते तिथे भगवंत पाहावा, भगवंताची आठवण करावी. यासाठीच सर्वांमध्ये भगवंत पाहावा असे संतांनी सांगितले आहे. सर्वत्र भगवंत दिसण्यास आपल्याला ती दृष्टी मिळाली पाहिजे. ती दृष्टी येण्यास मी आहे ही भावना गेली पाहिजे. माझा विसर पडला पाहिजे. प्रश्न, मी करता नाही हे कशावरून? उत्तर, मी करता नाहीच कारण 1. मी शिकलो दुसऱ्याकडून. 2. मी वाढलो दुसऱ्याकडून. 3. मोठे होणे, दुखण्यातून बरे होणे, नोकरी लागणे, जगणे इत्यादी माझ्या स्वाधीन नाही. मग मी करता कसा? आणि जर मी करता असेन तर मी दुःखी का? प्रश्न, ज्ञानाचे प्रकार कोणते? ज्ञानाचे प्रकार 3. 1 माहीत असणे, 2 माहीत नसणे आणि 3 विपरीत माहीत असणे. ज्ञानाची खूण म्हणजे समाधान, अज्ञानाची खूण म्हणजे तळमळ आणि विपरीत ज्ञानाची खूण म्हणजे समाधानाचा आभास.
प्रश्न, प्रवृत्ती मार्गात राहण्यासाठी काय करावे? मोठी खटपट म्हणजे उद्योग, आर्जव, चातुर्य व विचार करून वागावे. कोणत्याही कामात जग दूषण देईल असे वागू नये. लोकांचे आर्जव केले असे दिसू देऊ नये. मगरुरी असू नये. नुकसान न होता गोड बोलणे सोडू नये. प्रयत्न केल्याशिवाय राहू नये. शेवटास न गेल्याबद्दल तळमळ मात्र करू नये, कारण अशाश्वत सुखाकरता जर तळमळ केली तर अखंड सुखात खंड पडणार आहे. सर्वांचे बोलणे ऐकून घेणे, त्यातून सार असेल ते घेणे, परंतु त्याबरोबर आपली मती मलिन व भ्रष्ट न करणे. स्नेहापत्य अगर दुसरे याचा लाभ खरा समजून भुलू नये, प्रवृत्ती मार्ग सोडू नये. प्रश्न, महाराज, बँकेत नोकरी मिळाली आहे तर काय करावे? 1. सासू सासरे व पतिराज यांच्या पुण्याईने ही नोकरी लागत आहे याची जाणीव ठेवावी. 2. आर्थिक स्वातंत्र्य आल्यावर त्याचा एक तोरा अंगात नकळत येतो, त्यापासून सावध राहावे. आपला येणारा पगार घर खर्चात संपवावा. पतिराजांच्या पगारातून जितके पैसे उरतील ते त्यांच्या नावे बँकेत ठेवावेत. 3. जगाशी जास्त संबंध येणारच, त्यामुळे पुरुषी गुण अंगात येण्याचा संभव असतो, त्यापासून सावध राहावे. 4. नोकरीचे व पैशाचे प्रेम नकळत वाढून घरातील कुटुंबियांवरील प्रेमास ओहोटी लागेल, ती कधीही लागता कामा नये. तशी ओहोटी लागली तर प्रपंचाचे कडबोळे होते हे ध्यानी ठेवावे. 5. मुले झाल्यावर नोकरीमुळे त्यांच्या शिक्षणाची आरोग्याची हेळसांड व्हावयास लागली तर नोकरी सोडून देण्यास मागे पुढे पाहू नये. 6. हे सर्व आचरणात आणावयाचे म्हणजे पाण्यात उतरून अंगाला पाणी लागू द्यायचे नाही अशासारखे आहे. याकरता नामरूपी नौकेचा अवलंब करावा म्हणजे साधेल. प्रश्न, महाराज, कचेरीत साहेबाचे तोंड फार बेसुमार आहे, अशावेळी कसे वागावे? उत्तर, पगारातील 90% रक्कम साहेबाचे बोलणे सोसण्याकरता व 10% कचेरीतल्या कामाकरता मिळते आहे असे मनास सांगावे. दुसरा मनुष्य ज्यावेळी आपल्याला त्रास देतो त्यावेळी त्यामध्ये 50% आपली कल्पना असते, बाकी उरले 50% त्याबद्दल त्याने दिलेला त्रास मी करून घेणार नाही अशी वृत्ती असावी की संपले. प्रश्न, सासूचे तोंड फार फटकळ आहे, अशावेळी सुनेने कसे वागायचे? पतीचे जे आपल्यावर प्रेम असते त्यापोटी ते सहन करावे व आपण सासू झाल्यावर हीच चूक आपल्या हातून होणार नाही याची दक्षता घ्यावी. प्रश्न, सासू फटकळ व पतिराजांचेही प्रेम नसेल तर काय करावे? उत्तर, ही ईश्वरी कृपा समजून संत सखूचे चरित्र ध्यानी आणून नामस्मरणास लागावे व ती समस्या सोसण्याची शक्ती मागावी. नामात लय साधून देऊन ती समस्या भगवंत सुसह्य करील. सून फटकळ व मोठ्या आवाजात बोलणारी असेल तर काय करावे? उत्तर, घरात सून आली याचा अर्थ आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात होऊन आपण मोठ्या रेल्वे जंक्शनवर येऊन बसलो आहोत असा आहे. अशावेळी इंजिनाच्या शिट्ट्या वारंवार वाजतात, त्याकडे आपण जसे दुर्लक्ष करतो तसे करावे. हे जर जमले नाही तर गोंदवल्यास माझ्याकडे उपासनेस येऊन राहावे. प्रश्न, कोणी पाया पडत असेल तर कधीकधी विचित्र वाटते, तर काय करावे? कोणी आपल्या पाया पडताना मी या नमस्काराला योग्य नाही असे साधकाने मनामध्ये समजावे, म्हणजे कोणी नमस्कार केल्याचा अभिमान वाटणार नाही आणि न करणाऱ्याचा आपल्याला राग येणार नाही. मुख्य म्हणजे कोणी आपल्याला नमस्कार करीत असेल तेव्हा तो आपल्याला नमस्कार करीत नसून आपल्या हृदयात असणाऱ्या देवाच्या अंशाला नमस्कार करीत आहे हे लक्षात ठेवावे. प्रश्न, जगात बघितले तर पैसा अडका, मुलेबाळे कशावरही आमची सत्ता नाही, मग जगात खरोखर आमचे असे काय आहे? उत्तर, आत्मज्ञान, गुरुकृपा, रामनाम, समाधान आणि सद्विवेक फक्त आपले आहेत. प्रश्न, प्रपंचात पुरे पडत नाही याला काय करावे? उत्तर, माझा असा अनुभव आहे की जो मनुष्य आपले आहे ते रामाला देतो त्याला राम पुरवतो. आपण रामाशी लबाडी करतो, आपण त्याच्याशी शुद्ध वागलो तर तो आपले ब्रीद राखतो. आपल्यावर प्रसंग आला असता राम भर घालतो व आपली लाज जाऊ देत नाही. तो आपल्याला श्रीमंत करणार नाही, पण जेवढी आपल्याला जरुरी आहे तेवढेच देईल. हा माझा अनुभव आहे. प्रश्न, घरात कसे वागावे? आपल्या अंगी सहजता यावी. अमुक एक गोष्ट करा किंवा करू नका असे हट्टाने न म्हणता आपण घरात राहावे. जसे घडेल तसे घडू द्यावे. देह असा प्रारब्धावर टाकणे मला फार आवडते. आणि मुख्य म्हणजे साधकाच्या घरात इतके प्रेम असावे की ते सोडून जाणाऱ्याला पुन्हा त्या वातावरणात आपण केव्हा येऊन पडतो असे झाले पाहिजे. प्रश्न, महाराज, माझ्यातले दोष मात्र समजतात, पण कमी करीन म्हणून ते कमी होत नाहीत. आता तुम्हीच यावर उपाय सुचवा. उत्तर, आपले दोष आपण मुद्दाम कुठे आणलेले असतात? अनेक जन्मांच्या कर्माचे ते फळ आहे. ते एकदम कसे निघतील? ते नामानेच हळूहळू जातील, पण या जन्मात तरी आपण त्यात भर घालू नये.
प्रश्न, पूर्वी झोपेची गोळी घेऊन तरी झोप येत होती, हल्ली तीही येत नाही, तर काय करता येईल? उत्तर, झोप न आल्यास झोप येईपर्यंत नामस्मरण करीत पडून राहावे. झोपेच्या गोळीपेक्षा नैसर्गिक झोपेने जास्त समाधान होते. प्रश्न, संस्कृती आणि सुधारणा म्हणजे काय? उत्तर, जी कृती सर्व बाजूनी हिताची असते ती संस्कृती होय आणि सु म्हणजे शिव चांगले, त्याची धारणा करणारी ही सुधारणा होय. भगवंताकडे नेणारी कृती हीच एकटी सर्व बाजूनी हिताची असते, कारण हित म्हणजे कल्याण आणि भगवंत जर कल्याणाचे निधान आहे, म्हणून ज्या कृतीच्या आरंभी मध्ये शेवटी भगवंत भरलेला आहे ती कृती संस्कृती होय. आपल्या कृतीमध्ये भगवंत कसा भरता येईल ते करणे सोपे आहे. प्रत्येक कृतीमध्ये कर्म करणारा, कर्म करण्याचे साधन आणि प्रत्यक्ष कर्म अशा तीन गोष्टी असतात. त्यापैकी कर्म व त्याचे साधन जडच असते, पण कर्म करणारा मात्र सचेतन जीव असतो. अर्थात कर्मामध्ये भगवंत भरणारा जीव भगवंतानेच भरून गेला पाहिजे. जीवामध्ये भगवंत भरण्यास जीवाने आपली दारे उघडी टाकली पाहिजेत. या सगळ्याचा अर्थ असा की जीव मीपणाने मरून भगवंताच्या स्मरणात विरून गेला, तोच भगवंताने भरून राहिला. सुधारणा म्हणजे जे शिव किंवा मंगल आहे त्याची धारणा होय. दृश्य वस्तूत मंगल नसून सूक्ष्मता असते. रूप हे दृश्य व नाम हे सूक्ष्म आहे, म्हणून भगवंताच्या नामाइतके पूर्ण मंगल दुसरे नाही. म्हणून ज्याने आपल्या अंतरात भगवंताचे नाम धारण केले तोच खरा सुधारलेला मनुष्य होय. जे संत असतात तेच खरे सुसंस्कृत व सुधारलेले लोक समजावेत. प्रश्न, सर्वात चांगला गुण कोणता? स्वतःचे अवगुण स्वतःला ओळखता येणे हा सर्वात चांगला गुण. प्रश्न, जगातली अतिशय दुर्घट घटना कोणती? शास्त्रात तीन गोष्टी दुर्घट सांगितल्या आहेत. मनुष्य जन्म येणे ही त्यातली एक आहे. दुसरे, सत्समागम घडणे कठीण व तिसरे, तो मरेपर्यंत टिकणे कठीण. प्रश्न, महाराज, आपण सांगितल्याप्रमाणे क्रोध आला की मी रामनाम घेण्याचा प्रयत्न करतो, पण कधी कधी जाणवते की क्रोध कमी होण्याऐवजी वाढत आहे, तर काय करू? उत्तर, नामस्मरणाने माझा क्रोध वाढला असे नाही समजू. दिवा मालवताना जसा मोठा होतो त्याप्रमाणे आहे असे समजून अखंड नामात राहावे. यश देणारा राम आहे ही भावना ठेवून वागावे. प्रश्न, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असे म्हणण्याचा अर्थ काय? उत्तर, दिवाळी म्हणजे आनंद, एकातून दुसरीकडे जाण्याची तयारी, त्याला आम्ही दसरा म्हणतो.
आमची वृत्ती विषयाकार झालेली, ती काढून सन्मार्गाला संत लावतात. दसरा मोठा मुहूर्त म्हणतात, तोच खरा मुहूर्त की ज्या दिवशी आमची वृत्ती भगवंताकडे होऊ लागली. संत दसरा आणतात, मग दिवाळी आपोआप मागे येते. प्रश्न: महाराज, म्हातारपणामुळे आता स्वतःला व इतरांना इतका त्रास होतो की वाटते दीर्घायुष्य हा शाप आहे. तुम्हाला काय वाटते? उत्तर: तसे पाहिले तर आयुष्य हाच शाप आहे किंवा वर आहे. भगवंताच्या विस्मरणात आयुष्य घालवले तर तो शाप आहे, पण स्मरणात राहिले तर तो निःसंशय वर आहे. मग ते आयुष्य अल्प असो वा दीर्घ असो. म्हणून इतर गोष्टींचा विचार करीत न बसता भगवंताच्या स्मरणात राहावे, म्हणजे दीर्घायुष्य हे शाप न वाटता वरच आहे असे जाणवेल. श्री गोंदवलेकर महाराजांची अमृतवाणी डॉक्टर मनोहर वर्टीकर लिखित पुस्तकामधील वाचन इथे संपूर्ण झालेले आहे. संपूर्ण वाचन श्री महाराजांच्या चरणी अर्पण. श्रीराम जय राम जय जय राम.